नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करणार आहोत डाळ घालून चमचमीत झणझणीत अशी दोडक्याची भाजी. तर ही भाजी सुक्की होते, तर ही आपण डब्यालासुद्धा देऊ शकतो किंवा घरी वरण भात पोळीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो. तर चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा मी घेतलेले आहेत पाव किलो दोडके. आता हे दोडक्यांच्या ज्या शिरा आहेत आपल्याला त्या सोलरच्या साह्याने आपण काढून घेऊयात. जो आपल्याला उंच भाग दिसतोय दोडक्याचा, त्या शिरा असतात, तर त्या आपल्याला काढून घ्यायच्यात पहिल्यांदा, कारण भाजीमध्ये जर त्या गेल्या तर त्या शिजत नाही आणि दाताखाली आल्यानंतर ही भाजी चांगली लागत नाही. तर आता आपण या सोलरने काढतोय पण ना त्याचा आतला सुद्धा भाग जास्त निघतोय, त्यामुळे आपण आता काय करणार आहोत, सुरीच्या साह्याने मी एकदा काढून घेते. तर बघा आता ह्या छान निघतात शिरा. म्हणजे हे दोडके आपल्याला अगदी प्लेन करून घ्यायचेत, जसे घोसाळे जसे असतात प्लेन त्याच पद्धतीने हे दोडके प्लेन करून घ्यायचेत, म्हणजे सगळ्या शिरा काढून टाकायच्यात. तर बघा अगदी प्लेन झालेले आहेत हे दोडके, सगळ्या शिरा मी काढलेल्या आहेत. तर आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्यात. तर पहिल्यांदा आपण दोडकेचे एकदा बारीक बारीक भाग करून घेऊयात, म्हणजे कापायला सोपं जाईल. आता ह्या याचे बारीक बारीक फोडी करायच्यात, जेवढ्या बारीक छान फोडी करता येतील तेवढ्या करा, कारण शिजतात पण लगेच आणि भाजीत अगदी बारीक फोडी मस्त मऊ अशा छान लागतात. तर आता ह्या फोडी ज्या आहेत करून झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये टाकायच्यात. आता असेच आपण सगळ्या दोडक्यांच्या बारीक अशा फोडी करून घ्यायच्यात. तर आपल्या सगळ्या दोडक्याचे बारीक बारीक फोडी मी केलेल्या आहेत आणि पाण्यात ठेवल्यात. आता आपण काय करायचं आहे, डाळ टाकायची त्यामध्ये भिजायला. तर आता मी पाव वाटी हरभऱ्याची डाळ त्यामध्ये टाकते, पण ही डाळ मी ऐन वेळेस टाकते, म्हणजे जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटंच भिजेल इतकी, कारण अशी अर्धी कच्ची डाळ जी आहे ना ती चवीला आपल्या भाजीमध्ये खूप छान लागते. पण जर घरामध्ये वयस्कर मंडळी असतील तर ही डाळ तुम्ही अगोदरच जरा भिजत घाला, म्हणजे थोडीशी मऊ होते. तर आता मध्यम आकाराचा आपण कांदा कापून घेतला आहे आणि कोथिंबीर मी धुवून घेतली, लगेच कापलेली नाही कारण काळी पडते. तर गॅसवरती मी भांडं ठेवलं एक आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची, नंतर जिरे घालायचे आणि त्यामध्ये आपण हिंग घालूयात. आता हे चांगलं सगळं फ्राय झालं की लगेच आपण आता त्यामध्ये कांदा परतायला टाकायचा आहे. आता हा कांदा आपण असा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे.
तर बघा हलकासा सोनेरी रंग आलाय कांद्याला. आता त्यात आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, ही पेस्ट माझी नेहमी तयार असते. घाईच्या वेळेस किंवा डबा करताना ही नेहमीच आपल्याला उपयोगी येते. तुम्हीसुद्धा करून ठेवा आणि वेळ असेल तर मग ऐनवेळेस पुन्हा करा. तर आता हा जो मसाला आपण टाकला आहे तर ते सगळं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं परतून झाल्यावरती त्यामध्ये आता आपण मसाले घालायचे. तर पहिल्यांदा बघा मी टाकते किचन किंग मसाला मी घालणार आहे. तर तुम्ही मटण मसाला घाला, तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल कोणत्या भाजीमध्ये कोणत्या मसाल्याचा तर तो तुम्ही टाका. नंतर टाकते मी हळद, नंतर काळा मसाला, आपला घरचा काळा मसाला आहे, आणि नंतर बेडगी मिरची पावडर. आता हे सगळे मसाले आपण यामध्ये परतून घ्यायचे आणि जाड मीठ मी त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं परतल्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी, थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि म्हणजे मग हे छान असं शिजलं जातं. अगदी थोडंसं टाकलं आहे मी, म्हणजे हे मसाले आपण जे घातले ते चांगले शिजले जातात. एक मिनिटभर आपण शिजवून द्यायचं आहे. तर बघा छान तेल वर आलं आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि मसाला आपला छान शिजलेला आहे. आता आपण टाकायचं आहे आपले भिजलेली डाळ आणि दोडक्याच्या फोडी. तर हरभऱ्याची आपण डाळ घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही डाळी त्यामध्ये टाकू शकता. म्हणजे दोडक्याबरोबर डाळीची चव खूप छान लागते. आता हे सगळं आपण पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतल्यानंतर बघा आता बरं डाळीमुळे त्याला जास्त पाणी सुटत नाही आणि पाणी जरी त्यामध्ये थोडंसं टाकलं तरी डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागतं, त्यामुळे थोडंसं पाणी आपण शिजण्यापुरतं टाकायचं, पण थोडंसं जास्त टाकायचं. आता सध्या त्यामध्ये पाणी आहे थोडंसं, मी झाकण ठेवते. सुरुवातीला आपल्या आहे त्या पाण्यातच थोडा वेळ शिजवून द्यायचं आहे. आता बघा अगदी पाणी आटलं आहे.
तर तुम्ही या पातेल्यावरती झाकण ठेवून त्यामध्ये पाणी टाकून त्याच्या वाफेवर सुद्धा ही भाजी शिजवू शकता किंवा मग वरनं थोडंसं गरम पाणी घाला. आपला दोडका आणि डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि थोडंसं हलवून घेऊन झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी आपल्याला इथपर्यंत शिजवायची की दोडका चांगला मऊ झाला पाहिजे आणि आवडत असेल तर डाळ थोडी अर्धी कच्ची राहिली तरी ठेवली तरी चालेल. तर आता बघा परत झाकण काढून मी बघते, तर थोडंसं पाणी त्यामध्ये आहे. अजून आपण पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता पुन्हा बघा, आता त्याला तेल पण सुटलेलं आहे आणि पाणी पूर्ण आटलं आहे. तर आता आपण दोडका शिजला आहे का हे बघायचं आहे, कारण काही काही दोडक्यांना शिजायला कमी वेळ लागतो, काहींना जास्त वेळ लागतो. तर बघा दोडका आपला छान असा शिजला आहे. तर आपली ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. त्यावरती आपण कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचं आहे. आता मी गॅस बंद करते. तर झाली की नाही झटपट अशी आपली डोळ दोडक्याची भाजी तयार. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मस्त चमचमीत झणझणीत अशी दोडक्याची आपली डाळ घालून भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.